संध्याकाळ गडद होत चालली होती. अंगणात दिवे लागले होते. रामवतीबाई आपल्या अंगणात येऊन बसल्या होत्या. त्या आपला मुलगा मोहनची घरी परत येण्याची वाट पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ही चमक होती एका अशा योजनेची जी घरात वादळ उभं करणार होती. पण रामवतीबाईंना तेच करायचं होतं. त्यांना फक्त मोहनच्या येण्याचीच वाट पाहायची होती. त्यांना खात्री होती की मोहन घरी येईल आणि त्यांचं ऐकून त्यांचीच बाजू घेईल आणि मग मुलगा आणि सून यांच्यात मोठा वाद होईल. जसं मोहनने घराच्या अंगणात पाय ठेवला तसं रामवतीबाई ताडकन उठून उभ्या राहिल्या. डोळ्यात अश्रू भरून त्यांनी म्हणायला सुरुवात केली, अरे मोहन, आज सुनबाई मला इतक्या उद्धटपणे बोलली आहे की काही विचारूच नकोस. मी तिला कित्येक वेळा समजावलंय की थोडा तरी माझा आदर कर, पण ती काही माझं ऐकतच नाही. थकलेला मोहन आईचं बोलणं ऐकून काही क्षण गप्प राहिला. त्याला काहीच कळेना की अचानक घरात पाऊल टाकताच आईने कसल्या गोष्टी बोलायला सुरुवात केली आहे. तिकडे स्वयंपाकघराच्या दरवाजावर उभी असलेली त्याची बायको कजरीच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. ती विचार करू लागली, मी काहीच केलं नाही, मग सासूबाई माझी अशी खोटी तक्रार का करत आहेत? मोहन आश्चर्यचकित होऊन म्हणाला, आई, कजरीने काय केलं आहे तुझ्यासोबत? रामवतीबाई आपल्या पदराच्या टोकाने डोळे पुसत म्हणाल्या, हे बघ मोहन, मी खूप सहन करत आहे. तू तुझ्या बायकोला समजाव की ती माझ्याशी नीट वागावी. असं म्हणत रामवतीबाई तक्रार करत होत्या. निर्दोष कजरी आश्चर्यचकित होत चालली होती, कारण तिने कधीही सासूशी वाईट वर्तन केलं नव्हतं. त्यामुळे सासूचे कठोर शब्द ऐकून ती सुन्न झाली होती. तिकडे कामाने थकलेला मोहन फारसा विचार करण्याच्या मनस्थितीत नव्हता. आईचे अश्रू पाहून मोहन रागाने बायकोकडे पाहत म्हणाला, तुला लाज वाटत नाही का? आईशी कोणी असं वागतं का? ती तुझ्या आईसारखीच आहे. तू तिच्यासोबत प्रेमाने राहू शकत नाहीस का? आजवर तू असं कधी केलं नव्हतंस, पण जसजशी तू या घरात जुनी होत चालली आहेस तसतशी उद्धट होत चालली आहेस का? त्यांचं बोलणं ऐकून त्याची बायको एकदम हादरून गेली. ती अंतर्मनातून दुखावली गेली. तिचा गळा दाटून आला आणि ती भरल्या आवाजात म्हणाली, अहो ऐका ना, मी काहीही उद्धटपणा केलेला नाही. सासूबाई माझ्यावर खोटा आरोप करत आहेत आणि तुम्हीही त्यांच्याच बोलण्यावर विश्वास ठेवत आहात. तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मी असं काहीही बोललेले नाही जे सासूबाईंच्या मनाला दुखावेल, असे कजरी दुःखाने म्हणाली. तेव्हा मोहन रागाने म्हणाला, तू गप्प राहा आणि आईची माफी माग, मला वाद नकोय. कजरी शांत पण ठाम स्वरात म्हणाली, जर माझी काही चूक नाही तर मी माफी कसली मागायची? मोहन रागाने तडतडत म्हणाला, तुझं बोलणं ऐकूनच कळते की तू आईचा किती अपमान करत असशील. तू माझ्यासमोर माझं ऐकत नाहीस तर आईचं काय ऐकत असशील? नवऱ्याच्या या कठोर शब्दांनी कजरीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ लागल्या.
ती काहीही न बोलता शांतपणे पुन्हा स्वयंपाकघरात निघून गेली. आता रामवतीबाईंनी जणू आगीत तेल ओतल्यासारखी कृती करत म्हणाल्या, पाहिलंच ना बाळा, ही तर तुझ्या समोर सुद्धा असं वागते. मी तर दिवसभर त्रस्त होते हिच्यामुळे. तिकडे कजरी स्वयंपाकघरात जाऊन एका कोपऱ्यात बसली आणि हुंदके देत रडू लागली. तिच्या मनात विचार सुरू झाले, मी तर कधीही सासूबाईंच्या विरोधात काहीही वाईट केलं नाही, तरी सुद्धा त्यांनी माझ्यावर आरोप केला आणि माझ्या नवऱ्यानेही मला दोषी ठरवलं. तिच्या डोळ्यातून दुःख आणि अपमानाचे अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. कजरीच्या मनात प्रचंड वेदना उसळत होत्या. तिचं हृदय आतून तुटून गेलं होतं. तर दुसरीकडे अंगणात बसलेल्या रामवतीबाईंच्या चेहऱ्यावर मात्र एक कुटील हास्य उमटलं. त्यांच्या चेहऱ्यावर विजयाची एक वेगळीच चमक होती, कारण ही परिस्थिती त्यांनी जाणून बुजून निर्माण केली होती, अशी की ज्यामुळे अंतर्गत मुलगा आणि सून यांच्यात दरी निर्माण व्हावी. रामवतीबाईंच्या मनात एकच विचार घोळत होता की काहीही झालं तरी मुलगा आणि सून यांचं एकमेकांवर प्रेम आणि एकोप्याचं नातं घट्ट होऊ नये. त्यांना भीती वाटत होती की जर दोघंही समजूतदारपणे एकमेकाच्या जवळ आले तर मग घरात आपलं वर्चस्व, आपली सत्ता टिकून राहणार नाही. त्यांना भीती वाटत होती की त्यांचा मुलगा एक दिवस पूर्णपणे आपल्या सुनेचा होऊन जाईल. म्हणूनच त्या जाणून बुजून मुलगा आणि सुनेमध्ये भांडण लावायच्या, जेणेकरून त्यांच्या नात्यातील विश्वासाची दरी अजून खोल होत जाईल आणि घरचं वातावरण नेहमी त्यांच्या ताब्यात राहील. आता तर त्या वारंवार असंच करू लागल्या होत्या. घरात अशा प्रकारचं ताणतणावाचं वातावरण तयार करत त्यामुळे सगळं काही त्यांच्या इच्छेप्रमाणे घडत असे. त्यांना हवं होतं की त्यांच्या मुलाच्या नजरेत त्याची बायको नेहमी चुकीचीच ठरेल. मोहनलाही जेव्हा वाटायचं की कजरी तिच्यावर आरोप झाले की लगेच रागाने स्वतःचं समर्थन करत आहे, म्हणून त्यालाही असंच वाटायचं की चूक कजरीचीच आहे, म्हणूनच तर ती एवढा विरोध करत आहे. हळूहळू या सगळ्यामुळे मोहन आणि कजरीचं नातं ढासळायला लागलं. त्यांच्या नात्यातली जवळीक, विश्वास आणि प्रेम यावर सावल्यांचा पडदा उमटू लागला. आता कजरीला नवऱ्याशी बोलायचं सुद्धा मन होत नव्हतं, कारण तिला वाटायचं की नवऱ्याला बरोबर काय, चूक काय याची काहीच समज नाही, कारण तो नेहमी आईच्या बोलण्यावरच विश्वास ठेवायचा. म्हणूनच आता ती मोहनशी फारशी गप्पा मारायची नाही. म्हणूनच घरात एकदम शांतता पसरली होती. जणू काही सगळं काही थांबून गेलंय असं वाटायचं. मोहन आणि कजरी एकमेकांशी बोलत नव्हते. रामवतीबाई ही आता थोड्या शांत झाल्या होत्या, कारण त्यांचा उद्देश पूर्ण झाला होता. मुलगा आणि सुनेच्या नात्यात एक दरी पडली होती. रामवतीबाई आपल्या विजयाच्या आनंदात खूप समाधानी होत्या. एक दिवशी संध्याकाळी सासूबाईंची मैत्रीण कमलाताई अंगणात बसून त्यांच्याशी गप्पा मारत होती. तेव्हा रामवतीबाईंनी सुनेला चहा आणि भजी बनवायला सांगितली होती. त्या दिवशी त्या खूप आनंदी होत्या. आपल्या मैत्रिणीशी गप्पा मारताना त्या म्हणाल्या, सून आली की तिला कसं नियंत्रणात ठेवायचं हे मला चांगलंच माहीत आहे. या घरात फक्त माझा राज चालतो, कारण मी मुलगा आणि सुनेच्या नात्याला कधीच जवळ येऊ दिलं नाही. जर माझा मुलगा सुनेच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला लागला असता तर सून या घरात आपलं राज्य चालवू लागली असती. पण मी जाणून बुजून त्यांच्या नात्यात अशा भांडणांना जन्म दिला आहे की हे घर अजूनही माझ्या ताब्यात आहे. मी माझ्या मुलाचा संसार फुलवण्याआधीच जाळून टाकला आहे. आजकालच्या मुली किती हुशार असतात. लग्न झाल्यावर लगेचच नवऱ्याला आपल्या ताब्यात घेऊन टाकतात. म्हणूनच मी आधीच माझ्या मुलाला माझ्या ताब्यात ठेवलं आहे. चहा भज्जीचा ट्रे घेऊन येत असलेल्या कजरीला स्वयंपाकघराच्या दरवाजातून सर्व बोलणं ऐकायला येत होतं. तिला आधीपासूनच वाटत होतं की सासूबाई जाणीवपूर्वक असं करत आहेत, पण आज सासूची खरी गोष्ट समजल्यावर तिचं मन खूप दुखावलं आणि ती रडू लागली. ती आतून तडफडू लागली आणि विचार करू लागली, माझ्या नवऱ्याला कधीच आपल्या आईची खरी कृती कळणार नाही का, की त्या किती घाणेरडे खेळ खेळत आहेत. त्याचवेळी मोहन घराच्या दारावर पोहोचला होता. तोही गपचूपपणे उभा राहून आईचं बोलणं ऐकू लागला. त्याला यावर विश्वासच बसत नव्हता की आई असा घाणेरडा खेळ देखील खेळू शकते. त्याच्या अंतर्मनात राग आणि संभ्रमाचा एक प्रचंड वादळ उठू लागला. आईच्या बोलण्याने त्याच्या हृदयाला खोल दुखापत झाली होती. तेवढ्यात मोहन अंगणात प्रवेश करत म्हणाला, आई, ही काय तुझी विचारसरणी आहे? तू आपल्या सुनेबद्दल अशा गोष्टी का बोलत आहेस? तिने कधीच मला नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला नाही आणि तू मात्र अशा प्रकारे तिची बदनामी करत आहेस. माझ्या नजरेतही तू तिचा अपमान केलास आणि आता तू हे सगळं वस्तीतील महिलांसमोर देखील बोलतेस. शेवटी तुला तुझा मुलगा आणि सुनेचं घर उद्ध्वस्त करून काय मिळणार आहे? मी सुद्धा काही सुखाने राहत नाहीये. माझ्या बायकोचं गप्प बसणं मला खूपच टोचतं. इतक्या दिवसापासून मी तणावात होतो. असं वाटत होतं की मला कशी बायको मिळाली आहे, पण आज मला समजलंय की माझी बायको तर चांगलीच होती आणि सगळी चूक तर माझ्या आईचीच होती. असं बोलताना त्याचा आवाज गहीवरून गेला होता. आता रामवतीबाईंच्या चेहऱ्यावरती हास्य थोडेसे फिके पडले होते. मोहनचा राग आणि प्रश्नांनी त्यांना वेढले होते. दुसरीकडे कजरीच्या मनात विचार सुरू झाला, सासूबाई, आता तुम्ही लावलेल्या आगीत माझं घरटं जळणार नाही, कारण आज माझ्या नवऱ्याच्या डोळ्यासमोर सगळी सत्यता उघड झाली आहे. रामवतीबाई एक शेवटचा प्रयत्न करत म्हणाल्या, तुला नाही समजणार मोहन, हे सगळं मी तुझ्या भल्यासाठीच करत आहे. तो संतापून म्हणाला, जर माझं एवढंच भलं वाटत होतं तर मग माझं लग्नच का लावून दिलंस? मला अविवाहितच ठेवलं असतंस तर बरं झालं असतं. बायको आणून तिच्यासोबत माझं नातं बिघडवून तू नेमकं माझं कोणतं भलं केलं आहेस? तू जाणून बुजून माझ्या संसारात आग लावलीस आणि आता रंगेहात पकडल्यावर त्यालाच तुझ्या भल्यासाठी असं नाव देत आहेस.
तेवढ्यात घरात आलेले त्याचे वडील महेशराव म्हणाले, बाळा, हे सगळं काय चाललंय? तो म्हणाला, बाबा, आईने जाणीवपूर्वक माझं आणि माझ्या बायकोचं नातं बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे. आता रामवतीबाईचा आवाज रागाने थरथरू लागला. त्या म्हणू लागल्या, वस्तीतील बायकांसमोर तू तुझ्या बायकोची बाजू घेऊन माझी नाचक्की करत आहेस. जर तुला माझ्या घरात राहायचं असेल तर माझ्या म्हणण्याप्रमाणे चालावं लागेल. फार नखरे दाखवायची गरज नाहीये. रामवतीबाई तडफडत म्हणाल्या. मोहनने तेव्हाच आपल्या खांद्यावर टाकलेला गमछा जोरात जमिनीवर आपटला आणि म्हणाला, मलाही अशा घरात राहायचं नाही जिथे एक आई आपल्या मुलगाच्या आणि सुनेच्या नात्यात विष कालवण्याचा प्रयत्न करते. महेशरावांनी मुलाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण रामवतीबाई म्हणाल्या, जाऊ द्या, त्याला बाहेर गेल्यावर ठेस लागेल तेव्हा समजेल घर कुटुंबाची किंमत. घरात राहायचं असेल तर खूप संघर्ष करावा लागतो आणि खूप त्याग करावे लागतात. मोहन दुःखाने म्हणाला, जर कुटुंब छान असेल तर जीवन आनंदाने आणि हसत खेळत जगता येतं. असं स्वार्थी सदस्यांच्या त्रासाखाली जगावं लागत नाही. एवढं म्हणतच तो आपल्या बायकोजवळ गेला आणि तिला बॅग पॅक करण्यास सांगू लागला. त्याची आई रागात म्हणाली, या घरातून तुला एकही वस्तू मिळणार नाही. तेव्हा मोहन रागाने स्वतःचे आणि कजरीचे काही कपडे घेऊन शांतपणे घर सोडून गेला. महेशरावांना हे सगळं अजिबातच आवडत नव्हतं, पण रामवतीबाईंच्या समोर ते काही बोलू शकले नाही. हळूहळू काळ जात गेला. आता घराची जबाबदारी फक्त रामवतीबाईंवरच उरली होती. महेशराव देखील त्यांच्याशी थोडे रागावलेलेच असायचे की त्यांनी मुलाला आणि सुनेला घरातून काढून टाकलं. 2 वर्ष उलटली होती. वृद्धापकाळातील कमकुवतपणा आणि कामाचा वाढता ताण रामवतीबाईंना आणखीनच वृद्ध बनून टाकत होता. रामवतीबाई आपल्या मुलावर प्रेम करत होत्या, म्हणून त्यांना मुलाची खूप आठवण येत होती आणि कधी कधी त्यांना पश्चातापही व्हायचा की माझ्यामुळेच माझ्या मुलाने घर सोडले. पण तरीही त्यांना असंच वाटत होतं की सगळीच गोष्ट सुनेमुळेच झाली आहे. त्यांना स्वतःची चूक कळत नव्हती. हळूहळू अजून काही काळ गेला. रामवतीबाईंची तब्येत बिघडली आणि त्या अंथरुणावर पडून राहिल्या. आता त्या मुलाला पाहण्यासाठी आतुर होऊ लागल्या होत्या, कारण त्यांना वाटत होतं की जर त्या उद्या या जगात नसतील तर किमान शेवटच्या क्षणी तरी आपल्या मुलाशी बोलू शकेल. म्हणून त्या महेशरावांना म्हणाल्या, तुम्ही कुठूनही काही माहिती करून माझा मुलगा कुठे आहे ते शोधा, त्याला घरी परत आणा. महेशरावांनी त्याचा शोध घेण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण मुलाचा कुठेही काही ठाव ठिकाणा लागला नाही. या दरम्यान एकटेपणाशी झुंज देत रामवतीबाईंनी आपला शेवटचा श्वास घेतला.
शेवटच्या वेळेस तिला खूप खंत वाटत होती की मुलाला कायमचं बांधून ठेवण्याच्या मोहात त्यांनी त्याला कायमचं गमावलं आहे. आईच्या निधनानंतर एका वर्षाने एक दिवस अचानक मोहन आणि कजरी घरी परतले. मोहनने आपल्या वडिलांच्या गळ्यात मिठी मारत रडू लागला आणि म्हणाला, मला शहरात गावचा एक मुलगा किशोर भेटला. त्यांनी सांगितलं की आई या जगात राहिली नाही. एवढं म्हणत तो ढसाढसा रडू लागला. बाबा खूप दुःखी झाले आणि म्हणाले, बाळा, मी तुला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुझ्या आईच्या वागण्यामुळे तू घरापासून इतका दूर गेला होतास की मी तुला पुन्हा घरी आणू शकलो नाही. जर तुझ्या आईने तुझ्या नात्यात बाधा आणण्याचा प्रयत्न केला नसता तर आज गोष्ट काही वेगळीच असती. मोहन आणि कजरी आता तिथेच राहू लागले, जेणेकरून बाबांची काळजी घेता येईल आणि त्यांना एकटेपणा जाणवणार नाही, कारण बाबा सुरुवातीपासूनच खूप चांगल्या स्वभावाचे होते. मित्रांनो, नात्यात विश्वास, समजूतदारपणा आणि प्रामाणिकपणा हेच सगळ्यात महत्त्वाचे असतात. आपल्या स्वार्थ आणि नियंत्रणाच्या हव्यासात जे लोक मुलगा आणि सुनेच्या नात्यात भांडण निर्माण करतात त्यांचे नाते अखेरीस नक्कीच तुटते. म्हणून नात्यांना प्रेम आणि प्रामाणिकपणाने घट्ट बांधायला हवं. कोणत्याही स्वार्थात पडून त्यांना नाश करू नये. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.